नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणता म्हणता सूर्य डोक्यावाला आहे. अकरा साडे अकरा वाजत आले. आपण आलो होतो मळ्यात. आपला ऊस पाहू शकता पाठीमागं. ऊसानं आता चांगली ग्रीप पकडलेली आहे. तर सर्वांना उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या आहे घटस्थापना, आज रविवार आहे. उद्या घटस्थापना, आपल्याला काय उद्या ब्लॉग करायला मिळणार नाही, त्याच्यामुळं आजच घटस्थापनेच्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आलो होतो आपण आज मळ्यात सकाळ सकाळ. थोडंसं घर वगैरे जे धुवायचा कार्यक्रम असतो नवरात्र बसायच्या आधी, घटस्थापनेच्या आधी, तो सकाळ सकाळ कार्यक्रम झाला आणि थोडासा यायला उशीर झाला. आज पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आभाळ एकदम क्लीन आहे. पाऊस थोडाफार आज उघडलेला आहे. एक दोन दिवस झाला उघडला आहेच पाठीमागा. तसं ऊन भरपूर आहे, गरम पण होतं आहे, त्याच्यामुळे दुपारनंतर शक्यता पावसाची सांगितलेली आहे, साडेबारा नंतर पाऊस पडेल म्हणून हवामान अंदाज. भाऊ काय होतंय. आलो होतो मळ्यात, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने ऊस दाखवतो आपला. तर आता ऊसाने चांगली ग्रीप पकडली. तर शेवटच्या टप्प्यात आला मित्रांनो ऊस. साधारणतः आता पंधरा ऑक्टोबरपासून मागणी केलेली आहे कारखाने चालू करायची, पण आता कधी चालू होतील माहीत नाही. पंधरा ऑक्टोबरला जरी कारखाने चालू झाले तर आपल्या डिसेंबरमध्ये साधारणतः ऊस तुटून जाईल. दोन अडीच महिने राहिलेत अजून. आणि आहे व्यवस्थित आहे आता, म्हणजे खाली चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. आता हे तुम्ही गवत पाहू शकता, ह्याला किती दोन तीन वेळा पंप मारून झाला. बघू आज दुपारी परत एकदा औषध आणलेलं आहे आपण, तणनाशक एकदा मारून घेतो, म्हणजे पाट एकदम स्वच्छ राहतो, क्लीन राहतो बांध वगैरे. ही पिवळा पडलाय, पिवळा पडणार कारण हा पट्टाच आहे पूर्ण आहे ना. नाही म्हटलं तरी काय पाच पन्नास शंभर एकरचा पट्टा असेल हा गावचा, मळा ह्या नावानं प्रसिद्ध आहे. तर त्याची काय चुनखड भरपूर आहे या क्षेत्रात. आता आपल्या क्षेत्रात जवळपास चोवीस टक्के चुनखड आहे, त्याच्यामुळं काय होतंय ऊस हे पिवळे पडतात. इथं पाहू शकता तुम्ही, हे जवळपास सगळे ऊस असे पिवळे पडतायत. चला गाण्यात जाऊ आपण. आपल्या बाजूला ऊसाच्या बाजूलाच मित्रांनो काय खाली चावलं. <laughs> आपल्या ऊसाच्या बाजूला एक जणाचा टोमॅटोचा प्लॉट आहे, पण मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण टाकलं होतं. बघा साधारणतः माझ्या खांद्याला टोमॅटो लागताय दादा, उंची भरपूर वाढलेली आहे. या मस्त प्लॉट बसलाय.
मागच्या आठवड्यात मित्रांनो वड्याचं पाणी पूर्ण बंद झालं होतं. आता बघा परवा दिवशी एक दोन तीन पाऊस झाले चांगले मागच्या वीकमध्ये. आपण मागच्या रविवारी आलो होतो त्या वड्याचं पाणी पूर्ण बंद झालं होतं. आता कसं पाणी होतंय बघा, दोन तीन पाऊस चांगले झाले, त्याच्यामुळं डोंगरातली साखळी परत फुटली. चाललंय पाणी आता वीर धरणात. इथून आलोय आपण आता आणि आपल्या बाजूच्या गावात बघा औद्योगिकीकरण, कंपन्या भरपूर यायला लागलेत, भरपूर कामं चाललेत. हा पहिला रोड या लेवलला होता, मी तुम्हाला दाखवतो, या लेवलला होता. आता साधारणतः नाही म्हटलं तरी एक दहा पंधरा फूट रोड वरती उचलून घेतला ह्यांनी आणि इथून आता एंट्री ठेवलेली. हा मग भरपूर चालू आहेत सध्या कंपन्यांची. गाण्यात आलोय मित्रांनो आपण आणि मधी असं एखादं जळल्यासारखं दिसतंय, एक तर उंदीर किंवा हुमणी. इथं बघा हे पूर्ण असं पडलंय खाली अशी, हे सुकायला लागलेत. हे तर पूर्ण सुकलंच, हे सुकलंय पूर्ण. असू शकते हुमणी, शक्यता नाकारता येत नाही. ते मध्ये दिसलं का तुम्हाला? हे हे बघा, हे ते बघा पूर्ण गेले कामात. वेल वेल तर कुठं चढलेत, पुढं पण अशीच परिस्थिती आहे. हे बघा हे पण बेट पूर्ण पडलेलं आहे आणि गेलं वाळून. हम्म हुमणीचा कार्यक्रम, हुमणीचा प्रादुर्भाव शंभर टक्के आहे. हे बघा संपला विषय. उंदीर किंवा हुमणी, शक्यतो हुमणीची जास्त वाटते मला, कारण यंदा पाऊस काळ सगळीकडे जरी जास्त दिसत असला तरी आमच्याकडं म्हणावं नुकसानदायक असं पाऊस काळ नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं चित्र जरा हुमणीमय दिसतंय आपल्याला. हे बघू आता काय महिनाभरात तुटल, जे होईल ते सहन करणे. कांद्याचं रोप टाकलं मित्रांनो, असं मस्त आलंय, पण ह्याच्यात तण तुम्ही पाहू शकता किती तण आहे, भरपूर तण उगवलंय. त्याच्यात तणनाशकची फवारणी घेतलेली आहे आपण आता, तर बघू किती दिवसात आता तण जात आहे. एकदा तण मिळालं की परत चिमटावं लागेल.
भरपूर तण आहे, अर्ध्यापर्यंत काय नाही. इकडं जर तुम्ही पाहिलं ते बघू शकता तुम्ही कसं दिसतंय, भयंकर तण उगवलंय बारीक एकदम चांगला. तर दोन तीन दोन तीन पानावर तण आहे, काँग्रेस वगैरे सगळंच आहे. तर घेतली आपण फवारणी, आता बघू काय होतंय. आपल्याला यावर्षी परत मोठीतच कांदे लावायच्यात, बाजरी काढली की त्याच वावरात आपल्याला परत कांदे करायचे आता. इकडे या वरच्या बाजूला एवढं तण नाही आहे, खालच्या बाजूला जरा जास्त तण उगवलं. मागच्या आठवड्यातच मित्रांनो मग आता पाणी परत किती चालू झाले व्हायला. परत वरची डोंगरातली साखळी फुटली आणि पाणी चालू झालं. एकच पाऊस झाला, नाहीतर ह्याच्यातलं पाणी ऑलमोस्ट म्हणजे पूर्ण हे जे पाणी ना पूर्ण आटलं होतं. जवळ पाच एक फूट खड्डा आहे, पाच सात फूट पूर्ण पाणी आटलं होतं. पण रविवारी थोडासा रात्रभर पाऊस झाला झिमझिम, त्याच्यानंतर बुधवारी एक चांगला पाऊस झाला. त्या दोन पावसातच बघा तो परत चालू झाला. असे निसर्गाची किमया. आता परतीचा पाऊस चालू झालाय, राजस्थानमधून मान्सून माघारी निघालाय. आता परतीचा पाऊस चालू आहे, आता गट बसलेत. आता गटात पण असंच होणार, धडामधुडूम धडामधुडूम विजा वगैरे चालू. चला बाजरीकडे जाऊ आपण. दिसली का बाजरी आपली? बाजरीकडे जाऊ. आलोय मित्रांनो बाजरीकडं. एक दोन तीन दिवसापूर्वी असे निशाण लावले, तर आईनं आणलं होतं पक्ष्यांसाठी, असे निशाण लावले बघा. हे जे आहे ना हे असं निशाण लावले. हे काय होतं, ऊन पडलं की चकाकतं, नाही तर असं फरफर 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 आवाज येतो, पक्षी येत नाहीत. पण एकंदरीत काय खरं दिसत नाही. हे बघा अशा पद्धतीनं ही पाखरांनी खायला सुरुवात केलेली. बाजरी चांगली आहे, दाट आहे, एक सारखं गणिस आहे, मस्त गणिस पडले. आता भाद्रपद असं जर ऊन पडलं चांगलं जोरात तर आठ दहा दिवसातच बाजरी काढायला येईल. पण पाखरं आता किती पर्सेंटेज ठेवतात ते फार महत्त्वाचं आहे. हे तुम्ही ह्या बाजूला पाहू शकता, ह्या बाजूला जरा झाडी वगैरे, ह्या बाजूला चांगला कार्यक्रम केलाय. हे बघा तुम्ही, जे जे वरचं दिसतंय ना हे सगळी पाखराने खाल्लेली आहे. हे बघा जवळून दाखवतो, हे बघा वरचा वरचा सगळा कार्यक्रम पाखरांनी सुरुवात केली. <laughs> बघू त्यांच्या मुखातनं जे जे राहील ते आपल्याला.
हे लावलंय असं, पण हे थोडंसं आहे ना, हे पताका लावले, हे आतमध्ये पाहिजे होतं. बापरे बाप, ह्या बाजूनं तर अवघड काम कार्यक्रम केलाय. हे बघा आता दिसतंय का, पन्नास टक्के हानत आणली. बापरे बाप, या बाजूला मागच्या रविवारी मी आलो नव्हतो, त्याच्यामुळे समजलं नाही. एकंदरीत आता पाहिलं तर वर बसून चांगला कार्यक्रम केलाय त्यांनी. शेंडे तीन तीन चार चार इंच मारलेत. हे अशा पद्धतीने वर बसतायत आणि वरची वर कार्यक्रम चालू होतोय त्यांचा. ठीक आहे, चला जे राहील ते आपल्याला. तर मित्रांनो आता व्हिडिओ आपण इथंच थांबू. तर परत एकदा तुम्हाला शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.